दापोलीतील श्री मानाचा गणपती गणेशोत्सव मंडळाचा मंडप मुहूर्तमेढ सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. श्री मानाचा गणपती उत्साही कार्यकारी व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ लोकमान्य टिळक चौक बाजारपेठ यांचा श्री गणेशोत्सव मंडप मुहूर्तमेढ सोहळा उत्साहात पार पडला आहे. यावेळी मंडळाचे अध्यक्ष संजय घाटके यांच्या हस्ते मंडपाच्या जागेचं पूजन व सदस्य महेंद्र शिंदे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. तसंच शहरातील प्रतिष्ठित व्यापारी आशिष मेहता, अप्पा लिंगायत, चेतन जैन, दिनेश जैन, योगेश जैन यांच्यासह श्री मारुती देवस्थानचे पुजारी सुधीरजी पुरी आणि विश्वस्त अनंत कडू, श्री राम मंदिराचे पुजारी श्रीराम वर्तक तसंच राकेश ढगे, अरविंद कुसाळकर यांच्यासह गोकुळ मंडप डेकोरेटर्सचे मालक सुनील पांढरे आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.